नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरीश गुळगाणे, vigourbiotech Selu तालुका प्रतिनिधी. आज आपण आला आहे खारांगणा गोडे या गावाला, भाऊंचं जितेंद्र भाऊ राऊत यांच्या शेतात. आज आपला फील्ड डे होता तिथे. तर आपण इथून खारांगणा गोडे आणि मोरांगण्यावरून शेतकरी लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना बोलवलं होतं. आपलं पीक पाहणीचा कार्यक्रम होता त्या संदर्भात. तर शेतकरी आले आपले, तर त्यांचं मनोगत घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, आपलं नाव गाव सांगा.
किशोर आनंदरावजी गोटे, खारांगणा गोडे.
तुम्ही आता दादा आपण जे शेत पाहिलं आहे, 7007चा प्लॉट आहे आपला विगर बायोटेकचा, जितेंद्र भाऊ राऊत यांचा.
ठीक.
तर तुम्हाला या प्लॉटबद्दल काय वाटते?
माझ्या मनापूर्वक हे शेत चांगलं वाटलं आहे आणि सोयाबीन पण चांगलं आहे. आमच्या शेतापेक्षा हे सोयाबीन आम्हाला योग्य वाटून राहिलं.
तुम्हाला शेंगाला किंवा बाकी?
शेंगाला, मालाला आणि व्यवस्थित, कारण का आमच्या ज्या शेतामध्ये जे आहे ते आमच्या शेताला अशी शेंग नाही आहे.
अच्छा.
हां, आणि या मालामध्ये आणि या बियाण्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटला. अशी शेती आमच्या शेतामध्ये नाही आहे सोयाबीन.
धन्यवाद दादा.
ठीक.